नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेले आहेत आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि योगायोगाने या आषाढ अमावस्येच्या दिवशीच वर्षातील सर्वात मोठा गुरुपुष्यामृत योगसुद्धा निर्माण झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जेवढे दिवे आहेत तर तेवढे स्वच्छ करून प्रज्वलित करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. हा दिव्यांचा लख प्रकाश आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. जेव्हा आपण असे दिवे आपल्या घरामध्ये प्रज्वलित करून त्यांची पूजा करतो त्यासारखाच लख प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपण मनोभावे दिव्यांची पूजा करून प्रार्थना करत असतो आणि म्हणून आषाढ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी आषाढ अमावस्येला सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. एका रात्रीत करोडपती बनाल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला या आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबामध्ये जे काही सदस्य आहेत त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्यांच्या कोणत्याही मनोकामना पूर्ण होत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये मुलं आहेत ते सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा मुलांना वाईट नजर लागते, किंवा तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येतात, पैसा टिकत नाही, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात आणि असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घराला कोणी दोष लावलेले असेल, कुणी काही बाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबावर सतत संकट, अडचणी, विघ्न येत असतील तर यासारख्या समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे, झुडपे, वेली सांगितल्या जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या वृक्षांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि म्हणून विशेष तिथीवरती त्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे रुईचे झाड. या रुईच्या झाडाला मंदार वृक्ष असे देखील म्हटलं जातं. रुईचे झाड हे धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले जाते. भगवान हनुमान, महादेव यांच्या पूजेमध्ये रुईच्या पानांचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. धार्मिक कार्यासाठी हे पानं खूप महत्त्वाची असतात आणि म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी रुईच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. हे पान तुम्ही घरी आणल्यानंतरनं स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला हे पान जे आहे तर ते बारीक करायचं आहे, कुटून काढायचं आहे आणि त्याचा थोडासा 1 ते 2 थेंब रस निघेल एवढं तुम्हाला ते बारीक करायचं आहे. यानंतर एक दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायचे आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर तुम्हाला आवर्जून तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये तुम्हाला हा रुईच्या पानाचा थोडासा रस जो आहे तर ते टाकून मिक्स करायचा आहे आणि असं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि दिव्यामध्ये फुलवात लावून तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावताना दिव्याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवून आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे.
आणि दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना प्रार्थना करायच्या आहेत, गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत. या रुईच्या झाडामध्ये नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण असा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारे वाईट शक्ती, नकारात्मकता, शत्रुत्रास हा कायमचा संपत असतो. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. संध्याकाळी दिव्यामध्ये जी वात शिल्लक राहील तर त्यामुळे तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवून तो कापूर तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या आहे, तर अमावस्येला आपण हनुमानाला रुईच्या पानांची माळ अर्पण करत असतो. तर या दिवशी तुम्हाला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती आवर्जून हनुमानांना अर्पण करायची आहेत. भगवान हनुमान हे संकटमोचक आहेत. जेव्हा तुम्ही रुईची पानं त्यांना अर्पण करतात तेव्हा तुमची सर्व संकटं हे दूर होत असतात. त्याचबरोबर रुईचे झाड हे शंकराला देखील अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे 2 रुईची पानं जी आहेत तर त्या पानावर तुम्हाला रुईची 2 फुलं ठेवायची आहेत आणि ही 2 पानं, ही 2 फुलं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करायची आहेत. जेव्हा तुम्ही अशी पानं शिवलिंगावरती अर्पण करतात तेव्हा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार 12 वर्षापेक्षा जास्त वयाच्या रुईच्या मुळाशी गणपतीचा आकार तयार होतो आणि त्या गणपतीला श्वेतार्क गणपती असं म्हणतात आणि या श्वेतार्क गणपतीला खूप शुभ मानले जाते. जर या श्वेतार्क गणपतीची आपल्या घरात पूजा केली तर घरात सुख, समृद्धी आणि यश हे भरभरून येत असतं. गणपतीला विघ्नहर्ता मानले जाते आणि श्वेतार्क गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होत असतात. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे आपलं घर हे नेहमी आनंदी राहत असते. श्वेतार्क गणपतीला तंत्रमंत्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि जर आपण या गणपतीची पूजा आपल्या घरामध्ये केली तर आपल्या घरावर कधीही तंत्रमंत्राचा कुठलाही वाईट प्रभाव जो आहे तर तो पडत नाही. आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही श्वेतार्क गणपती जो आहे तर तो नक्कीच खरेदी करून आणा आणि त्याची स्थापना ही आपल्या घरामध्ये करा. तुम्हाला स्वतःलाच घरामध्ये सकारात्मक बदल झालेले जाणवतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ अमावस्येला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.